काल गुरुवार होता, म्हटलं छानपैकी बेसन आणि भाकरी करावं चुलीवर. जमीन तशी ओलीच होती, 2 दिवस ऊन पडलं पण एवढी काही चांगली वाळली नाही. तशा मी चुली पण केलेल्या आहेत, म्हणजे एक चूल केलेली आहे, तर ती तर अजिबातच वाळली नाही. पाऊस हा येतच राहतो रोज थोडा थोडा. आता फक्त 2 दिवस झाले नाही आला. तर छान चुलीवर भाकरी केल्या आणि बेसन केलं. हे बघा, आणि चूल अशी मांडली आहे, ते माठाची एडणी आहे ना, ती ठेवून चूल केलेली आहे मी. हे बघा, छानपैकी भाकरी केल्या. काका हे जाळा लावायला मदत करतात ना, इतका जाळा पेटवून दिला की ती भाकरी जळायलाच लागली, इतका जाळा लावून देतात. असा भाकरीला जाळाही थोडासा मध्यम पाहिजे. हे बघा केवढा जाळा लावला आहे. तरी मी त्याच्यावर पहिलीच चांगली झाली आणि दुसरी म्हणजे खूप जळाली थोडीशी. हे बेसन पण केलं आहे बघा छानपैकी.